मित्रांनो नमस्कार. आज जो व्हिडिओ मी करणार आहे तो अगदी नीट लक्ष देऊन ऐका, कारण या व्हिडिओमध्ये मी जे सांगणार आहे हे तुम्हाला जर कळलं तर तुमच्या जीवनातल्या अनेक समस्या सुटू शकतील. मित्रांनो, आपण जर जीवनाकडे बघितलं तर जीवन हे आव्हानांनी भरलेलं आहे. It is full of challenges. आणि हे चॅलेंजेस अगदी लहानपणापासून आपल्या पाचवीला पुजलेले आहेत. जसजसे आपण मोठे होतो तसतसे हे चॅलेंजेस वाढायला लागतात. मग आपण वाढत असताना इतरांशी आपले रिलेशन्स, त्यामध्ये चॅलेंजेस. आपण मोठे झाल्यानंतर जिथं काम करतो तिथं चॅलेंजेस. आपण टार्गेट्स आपल्याला मीट करायचे असतात तिथे आव्हानं, समाजामध्ये आव्हानं, नातेवाईकांमध्ये आव्हानं, घरामधल्या लोकांची आव्हानं, पैशाची तर आव्हानच आव्हानं. इतक्या ठिकाणून पैशाची आव्हानं आपल्याला येत असतात की ती मीट कशी करायची आपल्याला प्रॉब्लेम असतो. अनेक लोकांना आरोग्याचे प्रॉब्लेम्स असतात, आरोग्याशी रिलेटेड आव्हानं असतात. मुद्दा काय तर जीवन हे आव्हानांनी भरलेलं असतं आणि ह्या आव्हानांमधून वाट काढत आपण पुढे पुढे जात असतो. अनेक वेळा ही आव्हानं नाकाच्या वर जातात, आपल्याला कळत नाही काय करायचं. मग काही लोक आपले प्रॅक्टिकल उपाय काहीतरी करायला लागतात. त्यातूनही ज्यावेळेस समाधान मिळत नाही त्यावेळेला आपण काहीतरी आधिभौतिक शोधायला लागतो, सुपर नॅचरल. मग ज्योतिषाकडे जातो, मांत्रिकाकडे जातो, पूजा अर्चा करतो, पोथ्या पुराण वाचतो, उपवास तापवास करतो, अनेक गोष्टी करतो. का करतो? कारण आपल्याला काहीतरी सोल्युशन पाहिजे ना. पण बरेच वेळा हे सगळं करून देखील आपल्याला सोल्युशन मिळत नाही. हा माझा अनुभव आहे, कारण माझ्या जीवनामध्ये 30 वर्षांपूर्वी इतकी आव्हानं होती आणि ह्यातल्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या मी, तरी माझी आव्हानं सुटत नव्हती. फक्त माझं भाग्य चांगलं की त्या काळात माझ्या समोर एक गोष्ट आली. ती गोष्ट मानवी शरीरातले जी सप्तचक्र आहेत त्या सप्तचक्रांशी संबंधित होती. आता सप्तचक्र म्हणजे काय मला माहिती होतं, पण ही संकल्पना जरा वेगळी होती. ती होती the energetic approach to chakras. मित्रांनो, ही संकल्पना मी समजून घेण्याचा प्रयत्न केला.
आणि समजून घेतल्यानंतर ती वापरूया असं ठरवलं, कारण अनेक वेळा बुडत्याला काडीचा आधार देखील पुरेसा होतो. माझ्या जीवनाची नैया इतकी बुडू चालली होती, इतकी बुडत चालली होती की मला काहीतरी आधार पाहिजे होता, म्हणून मी हे करायला गेलो. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे जसजसं मी करायला लागलो तसतशा माझ्या जीवनातल्या समस्या सुटायला लागल्या. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची समस्या माझी सुटली ती म्हणजे माझी पैशाशी रिलेटेड असलेली समस्या. कारण त्या काळात सगळ्यात मोठी समस्या मला जर कुठली भेडसावत होती तर ती होती पैशाची. आणि ज्यावेळेस माझी पैशाची समस्या सुटली त्यावेळेस माझा आत्मविश्वास वाढला. मला असं वाटलं की मी जे करायला लागलेलो आहे त्यामध्ये काहीतरी काहीतरी अर्थ आहे, म्हणून मी हे सिन्सिअरली करायला लागलो आणि माझ्या जीवनामध्ये सगळ्या स्तरांवरती फरक पडू लागला. मित्रांनो, यांच्या म्हणण्यानुसार जीवनामध्ये, मानवी शरीरामध्ये ही जी 7 चक्र आहेत, ही एनर्जेटिक डायमेन्शन म्हणजे काय, तर ह्या 7 चक्रांकडे हे लोक 7 सेन्सर्स असं बघतात. सेन्सर कसा, त्याच्या समोर एखादा स्टिम्युलस आला की तो सेन्स करतो. तसं ते म्हणतात की ही 7 सेन्सर्स आपल्या जीवनामधले 7 वेगवेगळे घटक सेन्स करत असतं आणि ते आपल्या जीवनाशी त्याला कनेक्ट करत असतं. मग त्यामध्ये पैसा आहे, त्यामध्ये आत्मविश्वास आहे, त्यामध्ये आरोग्य आहे, त्यामध्ये आपली आंतरिक शक्ती आहे, त्यामध्ये प्रज्ञा आहे, त्यामध्ये प्रेम आहे, जिव्हाळा आहे, त्यामध्ये प्रतिभा आहे, त्यामध्ये इंट्युइशन आहे, त्याच्यामध्ये एकात्मता आहे, समाधान आहे, सुख आहे. या सगळ्या गोष्टी ह्यांच्या म्हणण्यानुसार ह्या सेन्सर्सवर अवलंबून असतात. आणि जर आपले हे सेन्सर्स काही कारणांमुळे दूषित झाले तर हे जे त्याला ते जे ज्याला सेन्स करतं ती गोष्ट दूषित होते. म्हणून माझ्या बाबतीत मी ज्यावेळेस याचा अभ्यास करायला लागलो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की माझा पैशाचाच सेन्सर दूषित आहे. आणि मग ज्यावेळेस मी पैशाचा सेन्सर क्लीन केला त्यावेळेस माझ्या जीवनामध्ये पैशाशी रिलेटेड समस्या ज्या ज्या होत्या त्या सुटू लागल्या. मग आरोग्याशी रिलेटेड सेन्सर असतो, आंतरिक शक्तीशी, आपल्या आत्मविश्वासाशी, आपल्या माइंडसेटशी, आपल्या पॉझिटिव्हिटीशी, आपल्या जीवनामध्ये उत्पन्न होणाऱ्या प्रेमाशी, आपण इतरांशी जे कनेक्ट होतो ते कनेक्ट होतोय की नाही ह्याच्याशी, प्रज्ञेशी.
हे जी इंट्युइशन आहे, आत्मप्रज्ञा आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सेन्सर्सवर अवलंबून आहेत, असं हे एनर्जेटिक जो अप्रोच आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं गेलं. आणि जस जसं मी हे करायला लागलो, माय लाईफ चेंज्ड. महत्वाचा भाग काय आहे की हे सगळं जरासं अपारंपरिक असल्यामुळे सामान्य सर्वसाधारण माणसांचं ह्याच्याकडे कधी लक्षच जात नाही. त्यांना ठाऊकच नसतं की आपणच अनेक वेळा, हे हवाईन लोक म्हणतात ना, हवाईन लोक काय म्हणतात की तुमच्या जीवनामध्ये समस्या असतील तर तुम्हीच कारणीभूत आहात. तसं हे लोक काय म्हणतात की तुमच्या जीवनामध्ये समस्या असतील तर तुमचे सेन्सर्स दूषित आहेत. मित्रांनो, मला हे कळलं, मी हे अनुभवलं आणि गेल्या 20 वर्षांपासून ही गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर करत आलेलो आहे. आणि ज्या ज्या लोकांनी हे समजून घेतली त्या त्या लोकांना ह्याचे अनुभव आले. त्यांच्या जीवनामधल्या वेगवेगळ्या समस्या ऑटोमॅटिकली सुटल्या ज्यावेळेस त्यांनी आपले सेन्सर्स क्लीन आणि अलाइन केले. दरवर्षी मी याच्यावर कार्यशाळा घेतो. यावर्षी देखील मी याच्यावर एक कार्यशाळा घेणार आहे, ज्याचं पहिलं सेशन मुंबईमध्ये 7 जुलैला आहे आणि पुण्यामध्ये 21 जुलैला आहे. ह्याचा सगळा बाकीचा तपशील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहीन मी, तो वाचा. विनामूल्य आहे. ही दोन्ही सेशन्स, पहिली सेशन जी आहेत या कार्यशाळेची ती विनामूल्य आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या कार्यशाळेमध्ये तुमचं कोणता सेन्सर दूषित आहे याची असेसमेंट तुम्हाला करता येणार आहे. तुमचं तुम्हाला कळणार आहे की आपण पैशाच्या ठिकाणी आतून अडकलोय, प्रेमाच्या ठिकाणी अडकलोय, आरोग्याचा आपला काही आंतरिक प्रॉब्लेम आहे, काय आहे, कुठं अडकलोय आपण, हे तुमचं तुम्हाला कळणार आहे. आणि हे जर तुम्हाला कळलं तर मग 7 दिवस आम्ही ऑनलाईन सेशन्स घेणार आहे, ज्या सेशन्समध्ये हे क्लीन कसे करायचे, हे अलाईन कसं करायचं हे आम्ही शिकवणार आहे. इंटरेस्टिंग आहे. हे जर मला माझ्या जीवनामध्ये माहिती नसतं तर माझ्या जीवनामधल्या सगळ्या समस्या ज्या सुटल्या त्या सुटल्याच नसत्या. कदाचित तुम्हालाही माहिती नसेल तर अवश्य समजून घ्या. आणि हा जो अपारंपरिक अनकन्व्हेन्शनल डायमेन्शन आहे जीवनाचा तो एक्सप्लोअर करा. कारण तुम्ही जर अडकला असाल तर तुम्ही तुमच्या आतच अडकलेले असता कदाचित. ते जर सुटलात तर जीवन, the sky will be the limit. मला असं वाटतंय या कार्यशाळेला अवश्य या, समजून घ्या. आणि तुम्हाला जर लक्षात आलं की yes, maybe you are getting stuck there, तर ही कार्यशाळा करा. मे बी तुमच्या जीवनातले अनेक प्रॉब्लेम्स, अनेक समस्या सुटू शकतील. धन्यवाद.